तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. तर आता अनिल जो आहे तो त्यांना म्हणत असतो की सांगा काय झालं आहे, तुम्ही एवढं टेन्शनमध्ये का आहात, असं तो त्यांना विचारत असतो. त्यांना थोडं शांत झालेलं बघून अनिल विचारतो, जावई बापू ते तुम्ही बोलला होतात ते अगदी तसंच झालं. बाबांनी आता मीराला मोहरा बनवला आहे. तिच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते वार करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या राकेशला सांगून त्यांनी मीराला मारहाण करण्याला भाग पाडलंय, तर घरातून बेदखल करण्याचा प्रयत्न केला आहे. तर ते तर बरं झालं की तुम्ही मीराला सांगून आधीच त्या राकेशच्या सह्या त्या कागदांवर घेतल्या होत्या. त्याचनंतर नाहीतर आज आपला डाव तर फसलाच होता. तर शिवाय त्यांनी माझं नाव पण काढून टाकलं आहे प्रॉपर्टीमधून. वारसदार म्हणून त्यांनी आईचं आणि रघुचं नाव टाकलं आहे. म्हणजे मला कधीही घरातून लाथ मारून बाहेर काढायला ते मोकळे. दामोदरराव सांगत असतात, पण अनिलच्या चेहऱ्यावर मात्र कसलेच भान नव्हते. अगदीच निर्विकार चेहऱ्याने तो बसला होता. मला अजून पण विश्वास बसत नाहीये जावई बापू की आबा असं काही करतील. दामिनीचे वडील दामोदर राव अनिलकडे बघत बोलतात. डोळ्यात एक प्रकारची नाराजी दिसून येत होती आणि त्यांच्या खूपच टेन्शनमध्ये दिसत होते ते. मी बोललो होतो ना की बाबा तुम्हाला आज ना उद्या हे होणार. मला माहीत होतं बाबा, तुमचं म्हातारं दिसत नाहीये ना, खूप आतल्या गाठीचं आहे, पण यावेळेस चुकीच्या माणसाला नडलेला आहे तो. नाही, त्यांच्या सगळ्या गाठी आवळून टाकल्या तर मी पण नावाचा अनिल नाही. अनिल बोलतो. त्याच्या चेहऱ्यावर साफ दिसत होता तो आता रागात सदाशिवरावांचे चांगलेच जिरवणार आहे. बाबा, मी अजून पण सांगेन की तुम्ही प्लीज त्या पेपरवर रघु काकांची सही करून घ्या, कारण मी जेवढं तुमच्या म्हाताऱ्याला ओळखलं ना, हे तर मांडूळ आहे, मांडूळ, दोन मोठी मांडूळ, इस्टेट प्रॉपर्टी पैसे, यासाठी तो माणूस तुम्हाला दुखवायला पण मागे पुढे बघणार नाही. त्यांनी पुढची चाल खेळायच्या आधी आपण आपली चाल खेळून मोकळे होऊ. काकांना या सगळ्या गोष्टीची पूर्वकल्पना देणं आता गरजेचं आहे बाबा.
मी आता उद्याच्या दिवसात काकांना भेटून त्याच्याशी बोलून घेतो. अनिल स्पष्टच बोलतो. सदाशिवराव आता पूर्णपणे त्याच्या मनातून उतरले होते. त्यामुळे आता त्यांच्या बाबतीत तरी त्याच्या मनात कसलीच दया वाटणार नव्हती. बाबा घाबरू नका, मीराला काही होणार नाही. माझा शब्द आहे. तिचा वैवाहिक जीवन सुरळीत चालू होईल हे माझी गॅरंटी आहे. विश्वास ठेवा माझ्यावर. त्यांचा घाबरलेला चेहरा बघून अनिलला त्यांच्या मनातली भीती जाणवली. त्याचनंतर आणि तो त्यांना आश्वासन देऊ लागतो. शेवटी कितीही झालं तरी दामोदर राव बाप होते. दामिनी काय आणि मीरा काय त्यांच्या मुली होत्या ना. एकीच्या वाट्याला सुख आणि दुसरीच्या वाट्याला दुःख ते बघू शकणार नव्हते. अनिलचं बोलणं त्यांना आता पटलं होतं. मीरासाठी, फक्त मीरासाठी ते आता जास्तच काळजीत होते. त्याचनंतर मात्र अनिलने बनवलेला प्लॅन योग्यच आहे हे आता त्यांना 100% पटलं होतं. म्हणूनच ते त्यांच्या बोलण्यावर होकारार्थी मान हलवतात. चला जावई बापू, मी येतो. बराच वेळ झाला आहे. दामिनीचा फोन आला तर तिला सांगा मला पण फोन करायला. बरेच दिवस झाले तिच्याशी बोलणं झालं नाही. एवढंच बोलून ते त्यांच्या जागेवर जाऊन उठतात. हो, नक्की सांगेन. चला मी सोडतो तुम्हाला गावात. अनिल पण बोलतच उठतो आणि बाईकची चावी घेतो. अहो नको जावई बापू, गावात कोणी बघितलं तर आबापर्यंत ही गोष्ट पोहोचायला जास्त वेळ लागणार नाही. दामोदरराव पटकन बोलून जातात. <clears throat> तसं अनिलच्या चेहऱ्यावर हसू पसरतं. तुम्हाला असं वाटतं का की या गोष्टीचा काही फरक पडेल? अनिल हसतच भुवया उंचावत त्यांना विचारतो. त्याच्या चेहऱ्यावरचं ते खट्याळ हसू बघून दामोदरराव पण हसतच नकारार्थी मान हलवतात. चला, तुमचं जावई गाडी चांगलीच चालवतो, ठोकवणार नाही कुठे गाडी. हा फक्त समोर तुमचं ते खडूस म्हातारं नको यायला, नाहीतर खरंच म्हाताऱ्याला इथे स्वर्गाचं दर्शन घडवून देईन मी. अनिल हसतच दामोदर रावांचा हात पकडतो आणि त्यांना बाहेर घेऊन येऊ लागतो. त्याचनंतर मात्र आता इथे त्यांचं बोलणं ऐकून दामोदरराव खळखळून हसू लागतात.
2 महिन्यानंतर. दिवस असे भरभर सरत होते. 10 महिने अनिल आणि दामिनी एकमेकांपासून लांब होते, पण मनाने मात्र तेवढेच जवळ आले होते. या दुराव्याला कमजोरी न बनवता दोघेही भरभरून जागून घेत होते. नवरा बायको नाही तर एकमेकांचे प्रियकर प्रेयसी असल्यासारखं वाटत होतं त्यांना. एकांतात तिला आठवण, तिच्याबरोबर घालवलेल्या क्षणांना उजाळा देणं. रात्री एकांतात तिला आठवण, तिच्याबरोबर घालवलेल्या क्षणांना उजाळा देणं. तर रात्री तिची आस, तिच्यासाठी असलेली तिची ओढ डोळ्यात साठवून निद्रेच्या अधीन होणं. रविवारी तिच्या फोनची वाट बघत बसणं. तासनतास फक्त एकमेकांकडे बघत राहणं. गरजेचं होतं फक्त नजरेला नजर भिडणं, नाहीतर शब्दांची तशी काही खास गरज भासत नव्हती त्यांना. त्यांच्यात नात्याला. नजरेनेच एकमेकांच्या मनातले भाव ओळखायचे दोघं पण. हां, या सगळ्यात अनिलने शाळेचं काम मात्र पूर्ण केलं होतं. आता शाळा पण लवकरच चालू होणार होती. शिवाय बाकीचं काम जशी त्याला हवी होती तशी पूर्ण होत होती. त्यामुळे सध्या तो एकदम रिलॅक्स होता. दुपारची वेळ होती. जेवण वगैरे करून सगळेच जण आराम करत होते. शशिकांतराव आणि काका तेवढे रानात गेले होते, तर अक्षय त्याच्या कामाला गेला होता. अनिल मात्र व्हरांड्यात बाहेर बसून कसला तरी मेल टाईप करत होता. खूपच महत्त्वाचा मेल होता बहुधा तो त्याच्यासाठी. त्यामुळे अगदी बारीक लक्ष देऊन तो त्याचं काम करत होता. तेच अचानक त्याचा मोबाईल रिंग होतो. मोबाईलकडे न बघताच तो कॉल उचलून फोन कानाला लावतो. तो फोनवरच बोलणं ऐकताच तो अर्धा लिहिलेला मेल ड्राफ्टमध्ये सेव्ह करतो आणि लॅपटॉप बंद करून हॉलमध्ये ठेवून देतो. आई, मी बाहेर निघालो आहे, तर अर्धा एक तासात परत येईन. किचनमध्ये काम करत असलेल्या गोदावरीला आवाज देत तो बाईकची चावी घेतो आणि निघून पण जातो. गोदावरी बाहेर येऊन बघतात, पण तोपर्यंत अनिलने गाडी चालू करून गेटच्या बाहेर पण काढली होती. त्या तर बघतच राहतात, काय म्हणावं या पोराला, एक दिवस घरात पाय टेकत नाही याचा, पायाला भिंगरीच बांधून फिरत असतो. गोदावरीचं कपाळावर आट्या पाहून बोलतात आणि आत निघून जातात. इकडे अनिल अवघ्या 10 मिनिटात गोखले घराच्या दामोदर घराचा दामोदर उभा होता निवांत झाडाखाली.
गाडी लावून गाडीवरच बसून होता. तर इकडे गोखले घरात मात्र वादळ आलं होतं. वादळ. दामोदरराव रानात उसाला पाणी देऊन नुकतेच घरात आले होते. हातपाय धुवून ते आता जेवायला बसणार की सदाशिवराव येऊन त्यांच्या पुढे वाढलेलं जेवणाचं ताट त्यांच्या हातातील काठीने लाथाडतात. सगळेच सदाशिवरावांकडे बघू लागतात. काय झालं म्हणून सगळ्यांच्या चेहऱ्यावर भला मोठा प्रश्न होता. शिवाय दामिनीचे काका रघुनाथ आणि तिचे वडील दामोदर राव सोडले तर जणू काही त्यांना माहीतच होतं की हा दिवस एक ना एक दिवस येणारच ना आहे. वसुंधरा दामिनीची आई, निर्मला काकी, तिची दोन मुलं रेवा आणि संग्राम आणि शिव दामिनीचा सख्खा भाऊ, सगळेच एकटक समोर सदाशिवरावांकडे बघू लागतात. रेवा तर घाबरून लगेचच तिच्या मागे जाऊन लपून बसते. एक फुलाबाई मात्र काय त्यांच्या खुर्चीवर तुजवर हलल्या नव्हत्या. काय काय झालं मामाजी, याचं काही चुकलं का? काही चुकलं असेल तर मी हात जोडून माफी मागते तुमची. तुम्ही कृपा करून रागू नका. आपल्या नवऱ्याला हा नाग एकाच घासात गिळून टाकेल या भीतीने वसुंधरा खांद्यावर पदर घेत खाली मान घालून समोर येते. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.